अनैतिक संबंध असल्याने पतीची पत्नीने आणि प्रियकराने मिळून हत्या केली आहे. तर आपल्या प्रियकराच्या मदतीने पतीचा काटा काढणाऱ्या महिलेचा डाव अखेर उघडकीस आलाय. राजगड या पोलिसांनी अवघ्या बारा तासात या गुन्ह्याचा छडा लावलाय आणि आरोपींना अटक केली आहे. तर मृत सिद्धेश्वर भिसे याचा त्याची पत्नी योगिता भिसे आणि तिचा प्रियकर शिवाजी वसवंत सुतार यांनी गळा दाबून खून केलाय आणि मृतदेह पोत्यात भरून सारोळा इथल्या नीरा नदीत फेकून दिलाय. तर रविवारी सकाळी सारोळा इथल्या नदीपात्रात एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. मृतांच्या हातावर ओम गोंदलेलं होतं, त्यामुळे त्याची ओळख पटू शकली आहे. तर चौकशीत ससाणे नगर परिसरात अशा वर्णनाचा एक व्यक्ती हरवला असल्याचं समजलं. रायगड पोलिसांनी सिद्धेश्वरच्या पत्नी योगिता हिची चौकशी सुरू केली. आज सुरुवातीला तिने उडवाउडवीची उत्तरं दिली, मात्र पोलिसांचा तपास अधिक खोलात गेल्यानंतर तिने अखेर खून केल्याची कबुली दिली आहे. तर योगिता आणि तिचा प्रियकर शिवाजी यांनी तीन मार्चच्या मध्यरात्री सिद्धेश्वरचा गळा दाबून खून केला. मृतदेह लपवण्यासाठी तो पोत्यात भरून स्कूटरवरून सारोळा हद्दीत नेला आणि नीरा नदीत फेकून दिला. रायगड पोलिसांनी जलद तपास करत अवघ्या बारा तासांत आरोपींना अटक केली.
आमचं त्याच्यावर आमचं
आमचं ते माईकवरती चालू आहे.
चालू करा म्हणतात.
माईक चालू करा,
सर, ते चालू करा.
माईक चालू करा.
कशासाठी त्याला मारले आणि आरोपी काय कशासाठी मारलेला?
दोन दिवसांपूर्वी राजगड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे आपली बॉर्डर आहे, पुणे जिल्हा आणि सातारा जिल्हा, ही जी नॅचरल बॉर्डर आहे नीरा नदी, त्या नीरा नदीमध्ये एक बांधलेल्या अवस्थेत पुरुष जातीचा मृतदेह हा आढळून आला होता. त्या मृतदेहाचा तपास केला असता तो मृतदेह लोहारा, जिल्हा धाराशिव इथल्या एका व्यक्तीचा होता असं निदर्शनास आलं. आणि मग त्याच्यावरनं पुढे तपास केला असता असं लक्षात येत आहे की त्याच्यामध्ये त्याची पत्नी आणि तिचा प्रियकर ह्या दोघांनी त्या व्यक्तीचा गळा आवळून खून केला आणि ती बॉडी जी आहे ती त्या नदीमध्ये फेकून दिली. त्यामध्ये आम्ही रात्रीतूनच ती संबंधित महिला म्हणजे त्या मयत व्यक्तीची पत्नी आणि तिचा प्रियकर, मयत व्यक्तीच्या पत्नीला पुण्यातून तर तिच्या प्रियकराला अणदूर जिल्हा धाराशिव इथून आम्ही अटक केलं आणि त्यांना आज कोर्टात हजर केलं आहे. त्या दोघांची पण सतरा तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड हा आम्हाला प्राप्त झालेला आहे.
कारण काय?
प्रायमा फेसी जो आम्ही तपास करतोय त्याच्यामध्ये असं निदर्शनास येत आहे की अनैतिक संबंधांमधनं हा खून झाला असावा. पुढील तपासांती त्याच्यामध्ये अजून काही निष्पन्न होत आहे का ते बघावं लागेल.
तुम्ही मृतदेहाची ओळख कशी पटवली?
मृतदेहाची जी ओळख आहे त्याच्या कपड्यांवरनं आम्हाला जो टेलर मार्क मिळाला तो लोहारा जिल्हा धाराशिव इथला होता आणि मग त्यावरनं त्या टेलरशी संपर्क करून आम्ही तो व्यक्ती कोण आहे ह्याची ओळख पटवली. त्याचे जे चुलत भाऊ आहे, त्याची जी एक्सटेंडेड फॅमिली आहे त्यांच्याशी संपर्क साधला आणि मग त्याच्यानंतर गोष्टी ह्या अवगत होत गेल्या.
पुण्यात कुठं मारलं होतं त्या आरोपीने? म्हणजे
पुण्यामध्ये काळेपडळ ह्या भागामध्ये त्या संबंधित आरोपीला मारण्यात आलं होतं आणि त्याची डेड बॉडी जी आहे ती आमच्या हद्दीमध्ये ही फेकण्यात आली.
आरोपी इथंच होता की गावाहून आला होता कुठं?
आरोपी गावावरून आला होता.
सर, ही हत्या प्री प्लॅन सारखी वाटते का?
तर आता हे खूपच लवकर होईल. आज आजच जेमतेम ही पी सी घेतलेली आहे आम्ही आणि मग त्याच्या तपासाअंती त्याच्यामध्ये निष्पन्न होईल.
डेड बॉडी कसे घेऊन गेले खाली?
सर, हे कपल इकडे कधी आलं होतं राहायला आणि कशासाठी, कामासाठीच आलं?
हे किती कधीपासून आहे?
सुमारे दोन महिन्यापासून आले, कामानिमित्तच राहायला आले.
सर, हा अ, जो मयत आहे हा मिसिंग झाल्यानंतर बेपत्ता झाल्याची काही तक्रार कुठं दाखल झाली होती का पोलीस ठाण्यात?
काळेपडळ पोलीस स्टेशनला नऊ तारखेला त्यांच्या मिसेसनी, जे आता आरोपी आहेत, त्यांनी दाखल.
मिसेसनी.
ओके, जो एस टी मध्ये घडलेला जो गुन्हा आहे.
आयुर्वेदिक उपचार केंद्रावरील महिलांचे व्हिडिओ काढून ब्लॅकमेलिंग करणाऱ्या टोळीला पुणे पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. तर पुण्यातील धनकवाडी भागातील आयुर्वेदिक केंद्रावरील हा प्रकार असून एक तास उपचार घ्यायला लागणार आहेत असं सांगून महिलेला अंगावरील टॉप काढायला लावला. यानंतर यानंतर मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे, तू मी जसं सांगेल तसं केलं पाहिजे, नाहीतर केंद्र बंद करेल अशी धमकी दिली जायची. त्यानंतर जबरदस्तीने दोन ते तीन इसम आतमध्ये आले आणि व्हिडिओ काढायला सुरुवात केली अशी माहिती दिली जाते. तर वीस हजार रुपये खंडणी मागितली असून आरोपी रोहित वाघमारे, शुभम धनवटे, राहुल वाघमारे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुणे शहरातील सात ते आठ ठिकाणी अशाच प्रकारचा गुन्हा केला असल्याची कबुली आरोपींनी दिली आहे.
ॲक्च्युली आमच्याकडे याच्यातल्या ज्या फिर्यादी आल्या त्यांचं एक अ, आयुर्वेदिक उपचार केंद्र आहे. त्याच्यामध्ये तीन दोन पंचवीस रोजी एक दोघं जण आले उपचार करून घेण्याच्या ब- बहाण्याने आणि त्यांनी त्यांना सांगितलं की म्हणजे तिथं महिला मसाज करायला होत्या, त्यांना सांगितलं की आम्हाला तिळाचं तेल मसाज करून द्या वगैरे. तर त्या पद्धतीनं त्या करायला लागल्यावरती त्यांना धमकावलं की अ, मी सांगतो त्या पद्धतीनं जर तू उपचार नाही केला तर मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे आणि त्या पद्धतीनं उपचार नाही केला तर तुझं हे उपचार केंद्र बंद करून टाकेन असं त्यांना सांगितलं आणि तिला वरचे कपडे काढून तो मसाज वगैरे करायला लावला. आणि तो मसाज झाल्यानंतर परत थोड्या वेळाने दोघं तिघं जण आले आणि त्यांनी सांगितलं की अ, वीस हजार रुपये दे, अ, नाहीतर तू मगाशी मसाज करतानाचा आम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेला आहे तो आम्ही व्हायरल करू, अशी तिला धमकी दिली. आणि त्याच्यातून त्याचबरोबर त्यांनी अ, त्यांच्याकडे त्यांच्याकडे पैसे नव्हते तर त्यांच्या काउंटरमध्ये जे आठशे रुपये होते ते घेऊन हे तिघं जण तीन जण फरार झाले होते.
तर त्यानुसार त्या इसमांविरुद्ध सहकारनगर पोलीस स्टेशनला चौऱ्याण्णव ऑब्लिक पंचवीस बी एन एस तेवीसच्या अंतर्गत तीनशे आठ दोन, तीनशे नऊ चार, चौऱ्याहत्तर, एकोणऐंशी, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीन पाच प्रमाणे, म्हणजे थोडक्यात जुन्या कलमानुसार तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे ब्याण्णव, तीनशे तेवीस, तीनशे चोपन्न, पाचशे चार, पाचशे नऊ, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि हा गुन्हा दाखल झाला त्यावेळेला ह्या इसमांची तेवढी माहिती नव्हती आम्हाला, तर C C T V footage पण मिळणं त्याच्यामध्ये अवघड होतं, कारण त्या मसाज म्हणजे त्या आयुर्वेदिक उपचार केंद्रातलं C C T V footage जे होतं ते वीस दिवसाचं, त्याच्याकडे पंधरा दिवसाचं स्टोरेज होतं, त्यामुळे थोडंसं हे कॉम्प्लिकेटेड मॅटर होतं. परंतु तरीही काही माहितीवरून ह्याच्यावरून आम्ही त्याची माहिती घेतली असता त्याच्यामधले जे आरोपी आहेत त्यांची आम्हाला संशयिताचे नाव आणि ठिकाणा मिळाला. तर त्यांचं नाव होतं की रोहित गुरुदत्त वाघमारे, एकोणतीस वर्ष, मूळ राहणार यशोदीप चौक, चौधरी बिल्डिंग, वारजे माळवाडी, पुण्याचा होता. दुसरा आहे शुभम चांगदेव धनवटे, तो गणराज कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, आहिरे गेट, उत्तमनगर, पुण्याचा आहे. आणि तिसरा आहे तो राहुल ज्ञानेश्वर वाघमारे, वय छत्तीस, हा मामासाहेब मोहोळ शाळेसमोर, केळेवाडी, पौड रोड, कोथरूड असा तिघांचा आहे. आणि सुरुवातीला ह्यांचं लोकेशन पण पुण्यात येत नव्हतं, ते बाहेरचं येत होतं. त्यानंतर ज्या वेळेला त्यांचं पुण्यातलं लोकेशन मिळालं, ते वारजेच्या हद्दीत मिळाल्यानंतर ह्यांना शोधून काढलं. ह्या तिन्ही आरोपींना आम्ही पकडलेलं आहे. आणि थोडक्यात ह्यांच्याकडं चौक बारापर्यंत आम्हाला बारा तीन पर्यंत त्यांची आम्हाला पोलीस कस्टडी मिळालेली आहे. आणि एकूण ह्यांच्याकडे चौकशी करता ह्यांनी सात ते आठ प्रकारचे असे गुन्हे सात ते आठ ठिकाणी केलेले आहेत. पूर्वीचाही रेकॉर्ड आम्ही ह्यांचा काढलेला असता ह्यांच्यावरती पूर्वी गुन्हे दाखल आहेत. याच्यामध्ये यांच्याकडे आंबोरा बीडला तीनशे नव्याण्णव चारशे दोन नुसार गुन्हे दाखल आहेत, पाथर्डीला तीनशे चौऱ्याण्णव तीनशे पंच्याण्णव नुसार गुन्हे दाखल आहेत, वारजेला तीनशे चोपन्न चारशे बावन्न तीनशे चोवीस तीनशे तेवीस नुसार हे ऑलरेडी तीन गुन्हे दाखल आहेत. आणि आता हे नवीन आज रोजी अजून दोन गुन्हे त्यांच्यावरती दाखल होतील उंडरीला वगैरे. एकूणच सात ते आठ ठिकाणी त्यांनी असा प्रकार केल्याचं कबूल केलेलं आहे. त्यामुळे आता ह्याच्यामध्ये तपास करून भविष्यात मोकासारखी कारवाई जर करता आली ह्यांच्यावरती तर त्या दृष्टीने आमची कारवाई करण्याची तयारी आहे.
अशरफ शेख आणि त्यांच्या पत्नीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. कणकवलीमध्ये मारहाण झालेला प्रकार घडलाय. तर अशरफ शेख यांनी त्यांची बायको आणि चार वर्षाची मुलगी ते या लोकांना जय श्रीराम बोल म्हणून आणि मारहाण केली आहे. आणि कणकवलीमध्ये मारहाण झाल्यानंतर अशरफ शेख ही न्याय मागण्यासाठी विधान भवनच्या बाहेर आले होते. मात्र पोलिसांनी त्यांचं हे आंदोलन थांबवून त्यांना ताब्यात घेऊन त्यांना आता कुलाबा पोलीस ठाण्यात घेऊन गेलेत. तर या होत्या गुन्हेगारी जगतातील काही महत्त्वाच्या घडामोडी. अशाच आपल्या आसपास घडणाऱ्या गुन्ह्यांची माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.